मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री गुरुचरित्रमधला अध्याय सातवा. हा अध्याय सर्व इच्छा कामना पूर्ण करणारा आहे, सर्व संकटाचा नाश करणारा आहे. आणि स्वामी महाराजांचा हा अध्याय ऐकला तर स्वामी आपल्या पाठीशी राहतात, आपले सर्व संकट दूर होऊन आपल्याला मदत करतात. ज्या मनातल्या इच्छा आहे, जी अशक्य जी गोष्ट आहे तर ती शक्य करतात. तारक मंत्राचं आपल्याला गुरुपौर्णिमेपर्यंत तारक मंत्राचं आपल्याला पठण करायचं आहे आणि त्या मंत्राचं पाणीसुद्धा प्यायचं आहे. तारक मंत्रसुद्धा अत्यंत प्रभावी मंत्र आहे आणि एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला अत्यंत प्रभावी ही सेवा करायची आणि रोज या अध्यायाचं पारायण करायचं आहे. तर जे तुमच्या नशिबात असेल आणि जे नसणार ते सुद्धा तुम्हाला शक्य होईल. जे तुम्हाला इच्छा तुमच्या जास्त असतील त्याच्यापेक्षा पण तुम्हाला भगवंत जास्त देईल. तर या अध्यायात एवढी ताकद आहे, पॉवर आहे. हा अध्याय अत्यंत प्रभावी आहे. तर आता आपण या अध्यायाचं पारायण करूया. हा अध्याय रोज ऐकूया. श्री गणेशाय नमो नमः. नामधारक मने सिद्धासी गोकुर्णी महिमा अम्मासी निरोपीजे स्वामी कृपेसी पूर्वी कवना साक्ष झाली. समर्थ तीर्थ सांडूंनी श्रीपाद केले किंकरांनी पूर्वी आधार केला कवनी पुराण कथा सांगा मज. ज्यावरी असेल गुरुची प्रीती तीर्थमहिमा ऐकणे चित्ती वाचा होतसे ज्ञानज्योती कृपा सिंधू गुरुराया सिद्ध मने नामधारकासी गोकुर्णी महिमा मज पुससी सांगेन तुझ विस्तारिसी एक चित्त परियेसा. पूर्वयुगी इक्ष्वाकुवशी इक्ष्वाकुवशी मित्रसह राजा परेसी प्रतापवंत क्षत्रिय राशी सर्व धर्म रथ देखा राजा सकळ शास्त्रज्ञ विवेकी असे श्रुती निपुण बलाढ्य शूर महाभीम विद्यादोगी दयानिधे असता राजा एके दिवशी विनोद निघाला पारधीसी प्रवेशिला महावनासी वसंत वसती शार्दूल सिंह जिथे निर्मण निर्मनुष्य अरण्यात राजा पारधी खेळत भेटला तेथे अद्भुत दैत्य ज्वाळाकार भयानक. राजा देखुनी तयासी वर्षता शर झाला कोपीसी मूर्छना येऊन धरणासी पडला दैत्य तयावेळी. होता तयाचा बंधू जवळी आक्रदतसे प्रबळी पाषाण हानी कपाळी बंधू शोके करुनिया प्राण त्याजिता निशाचर बंधुसी म्हणतसे येर जरी तू होसी माझा सोहदर सूड घेई माझा तू. ऐसे बोलूनी बंधुशी दैत्य पावला पंचतत्वासी अनेक मायापाशी नर रूप धरिले तयावेळी. रूप धरुनी मानवाचे सौम्यवाणी बोले वाचे सेवकत्व करी राजाचे अतिन ममत्व बोलूनिया सेवा करी नाना परी सेवकाचे सारखे मन धरी. कितीक दिवसांवरी वनांतरी राजा होता देखा समस्त मृग जिंकुनी दुष्ट जीवांते वधुनी राजा आला परतुनी आपुल्या नगरा परियेसा. ऐसे असता एके दिवशी पितृश्राद्ध आले परियेसा आमंत्रण सांगे ऋषीशी वसिष्ठ दिका परियेसा. ते दिवशी राजा नेमे स्वयंपाक करवीत असे सविवेक कपटे हो कापटे होता तो सेवक तयास्थानी ठेविला. राजा म्हणे तयाशी पाकस्थानी तू वससी जे जे मागाल भानवसी सर्व आणुनी त्वा द्यावे. अंगीकारुनी तो सेवक नरमांस आणुनी देख कपट्या भावे करवी पाक केली शाक तयावेळी. ठाय घालिता ऋषीश्वरासी पहिलेच वाढिले नरमांसासी पाहता कोप आला वसिष्ठांसी दिधला शाप तयेवेळी. वसिष्ठ म्हणे रायासी नरमांस वाढिले आम्हासी त्वरित ब्रह्मराक्षस होसी म्हणेन शाप दिधला. शाप देता तये काळी राजा कोपिला तात्काळी अपराध नसता प्रबळी वाया मज का शापिले. नेने मांस पाक कोणी केला माझा निरोप नाही झाला वृथा आमुते शाप दिला आपण शापीन म्हणीतसे. उदक केऊनी घेऊनी अंजोळी शापावया सिद्ध झाला तयेवेळी. तब राजकन्या येऊनी जवळी राजा जवळी वर्जी आपुले पतीसी. पतीसी म्हणे ते नारी गुरूसी शापितो दोष भारी. वंदुनी तयाचे चरणी धरी तेणे भवसागर तरशील. मयदंती सतीचे वचन मानिता झाला राजा आपण. अंजोळीचे उदक जाण टाकिले आपल्या चरणावरी. शाप देता कल्मष पाणी पडेल राजाच्या चरणी. कल्मषपाद नाम म्हणूनी ब्रह्मराक्षस झाला तो राव. राजपत्नी येऊनी परियसी लागली वसिष्ठ चरणाशी उदरी. स्वामी बाळकासी एवढा कोप काय काज. करणा वचन ऐकुनी शांत झाला वसिष्ठ मुनी. वर्ष बारा क्रमुनी पुनरपि झाला होशील. शाप देऊनी वसिष्ठ ऋषी गेला आपल्या स्थानासी. ब्रह्मराक्षस राजा परियसी होऊन गेला वनांतरी. निर्मळ मनुष्य अरण्यात राजा राहिला प्रख्यात. भक्षतसी अनेक जंत पशु मनुष्य आदी करुनी. ऐसे क्रमिता तये वनी मार्गस्थ दंपते दोन्ही ब्राह्मण जाता मार्गुणी. क्रमुणी देखिला राक्षस भयासुर येऊनी धरी ब्राह्मणासी व्याघ्र जैसा पशुसी घेऊनी गेला भक्षावयासी. विप्रस्त्री समांगे अतिशोक करी ब्राह्मणी जाऊनी लागे राक्षस चरणी. राखे मजला अभयपणी प्राण शर्ते सोडी पितया. न भक्षी गा माझा पती माझी तयावरी अतिप्रीती मज भक्षी गा म्हणे सुमती वल्लभा ते सोडूनिया. पतिविन राहता नारी जन्म वृथीच्या दगडापरी पहिले माते स्वीकारी प्राण राखे पतीचे. पती लावण्य पूर्ववयसी वेदशास्त्र पारंगेसी याचा प्राण जरी तू राक्षसी जगी होईल तुझ पुण्य. कृपा करी गा आम्हावरी होईन तुझी कन्या कुमारी मज पुत्र होतील जरी नाम वाढवीन तुझी मी. ऐसे नाना परी देखा विप्रस्त्री करी महादुखा बोलन मानुने राक्षसे ऐका त्या ब्राह्मणा ते भक्षिले. पती ते भक्षिले देखून शाप वदिले ते ब्राह्मणी म्हणे राक्षसा ऐका कानी शाप माझा निर्धारी. तू राजा सूर्यवंशी शापास्तव राक्षस झालासी पुढे मागुती राजा होसी द्वादश वर्षे क्रमुनी परी रमता स्त्रियेसव प्राण जाईल स्वभावे. अन्यथा भक्षिले दुष्ट भावे दुरात्मा तू राक्षसा. शाप देऊन तयावेळी पतीच्या अस्थी मिळवून जवळी काष्टे घालूनिया प्रबळी अग्निप्रवेश केला तिने. ऐसे असता राव राव देखा क्रमी बारा वर्षे निका पुनरपि राजा होऊन ऐका आले आपल्या नगरासी. विप्रस्त्रियेचे शापवचन स्त्रियेचे सांगितले खून मनसंग करिता तक्षण मृत्यू असे आपणासी. ऐकुनी पतीचे वचन मदयंती दुःख करी आपण.
मन करून निर्वाण त्याजवया प्राण पातसे. मदयंती म्हणे रायासी संतान नाही तुमच्या वंशासी वनी कष्टला बारा वर्षी. आपले कर्म न चुकीचे. ऐकुनी सतीचे वचन शोके दाटला अतिगहन. अश्रू आले नेत्रातून काय करू म्हणीतसे. मंत्री वृद्ध पुरोहितांसी बोलवले परियेसी ब्रह्महत्या घडली आम्हासी विमोचन होय कवने परी. मंत्री वृद्ध पुरोहित तयासी म्हणती ऐका मात तीर्थे आचरावी समस्त. तेणे पुनीत व्हाल तुम्ही करुनी ऐसा विचार. राजा तिघे तीर्थ साचार सर्व तीर्थ परिकार विधिपूर्वक करीतसे. ज्या ज्या तीर्था जाय आपण अनेक पुण्य करी जाण यज्ञादी कर्म अन्नदान ब्रह्मादिका देतसे. ऐसी नाना तीर्थ करीत परी ब्रह्महत्या सवेची येत अघोर रूपी असे दिसत कवने परी न जाईचे. कष्टुनी राजा बहुता परी निर्वाण होऊनी मनोभितरी हिंडला पातला मिथिलापरी. चिंताग्रस्त होऊनी नगराबाये प्रविश श्रमुनी राजा परियेसे. चिंता करी मानसी वृक्षायसे बैसलासी. ऋषी सरस्वा समोत जैसा रुद्र प्रकाशित गौतम ऋषी अवचित तया स्थानासी पातला. राजा देखुनी गौतमासी चरणी लोळे संतोषी नमन करी साष्टांगी भक्तिभावे करुणिया आश्वासन. तयेवेळी गौतम पुछे करुणाबाहळी क्षेम समाधान सकळी पुसता झाला वृत्तांत. काय झाले तुझे राजे अरण्यवासाचे काय काज चिंताकुली मुखाबुज कवन कार्य घडले असे. ऐकुनी ऋषीचे वचन राजा सांगे विस्तारून शाप झाला ब्रह्मवचन ब्रह्महत्या घडली मज प्रायश्चित्ते सकळीक यज्ञादी कर्म धर्मादिक सु सुक्षेत्रे अपार तीर्थ देख आपण सकळ आचराली शमन होय महादोष सेवेची येथे अघोर वेश व्रत आचुरले कोटीश न जाये दोष सर्वथा. अजून आजीचेनी माझे सफळ जनन दर्शन झाले जी तुमचे चरण माझे होतील माझे कष्ट निवारण म्हणून चरणा लागलो. ऐकुनी रायाचे वचन करुणासागर गौतम आपण म्हणे तया सा सांडी गा निर्वाण वचन सा तारील शंकर मृत्युंजय तुझे पाप निवारणस सांगेन तीर्थविशेषी महापातक सहा सहारावयासी गोकर्ण क्षेत्र असे भले स्मरण करिता गोकर्णासी ब्रह्महत्यादी पाप नाशी इथे ईश्वर सदा निवासी मृत्युंजय सदाशिव. जैसे कैलासाच्या शिखर अथवा सर्वांदनी मंदर निश्रय वास कर्पूरगौरम गोकर्ण क्षेत्री परियेसा. जैशी अंधकार रजनी प्रकाशवया जैवी अग्नी चंद्रोदय जरी होय निर्वाणी तरी सूर्य प्रकाश विन तैसे समस्त तीर्थाने पाप नच जाये याची कारणे. सूर्योदयी तमहरणे जैसे गोकर्ण दर्शने होय. सहस्र ब्रह्महत्या जरी घडल्या असती या शरी पर्वता होता गोकर्णी क्षेत्र शुद्धात्मा होय परियेसा. रुद्रोप रुद्रोपेंद्र विरिचे देखा जाऊनी तया स्थानी ऐका तप केले हो सकळिका कार्यसिद्ध हो त्या प्रता. भक्तिपूर्वक तया स्थानी जप व्रत करीते जाणून फळ होय त्या लक्षगुणी असे पुण्यक्षेत्र असे. जैसे ब्रह्मा विष्णू देखा इंद्रादी देवा सकळिका साध्य झाले तप ऐका या वेगळे काय सांगू जाणा तो साक्षात ईश्वर.
गोकुर्णी क्षेत्र कैलासपुर प्रतिष्ठा करी विघ्नेश्वर विष्णु निरोपे विनयर्था समस्त देव तेथे येती. पुण्यक्षेत्री वास करीते ब्रह्मा विष्णु इंद्रसहिता विश्वदेव मरुद्गण चंद्र सूर्य वत्सवाक्य पूर्वद्वारी राहिले ऐक प्रीती करी भक्तिपूर्वक बैसले असते तये स्थाना. अग्नी यम चित्रगुप्त एकादश रुद्र पितृदैवत दक्षिणाद्वारी वास करीत संतोष राहिले असती वरुणासहित गंगा सकळी राहती पश्चिम द्वारास्थळी प्रीती करी चंद्रमौळी तया सकळा परियेसा. कुबेर वायू भद्रकाळी मातृदेवता चंडी सकळी उत्तरवास त्रिकाळी पूजा करती महाबळेश्वराची चित्ररथाती विश्वासू परियेसी. चित्रसेन गंधर्व सुरसी पूजा करती सदाशिवासी सदा वासून तया ठाई घृताची रंभा मेनका तिलोत्तमा उर्वशी ऐका नित्य नृत्य करी देखा महाबळेश्वराचे सन्मुख. वसिष्ठ कश्यप कण्व ऋषी विश्वामित्र महातपासी भरद्वाज जैमिनी जांबल ऋषी पूजा करती सदा. कृतयोगी ब्रह्मा ऋषी आचार करीते महातपासी महाबळेश्वराच्या भक्तीशी राहिले गोकर्ण क्षेत्र. मरीची नारद अत्री ऋषी ब्रह्मऋषी परियेसा सनकादिक महातपस्वी उपनिषार्ध उपस्थिती अनेक सिद्ध साध्य जाण मनीश्वर अजिन धारण दंडधारी संन्यासी निर्गुण ब्रह्मचारी तेथे वसती त्वगास्त मात्र शरीरस्थी अनुष्ठाती महातापसी पूजा करती भक्तीशी चंद्रमौळीची परियेसा. गंधर्व स्तवदेव पित्तसिद्ध अष्टवसु विद्याधर की पुरुष सर्व सेवेची जाती निरंतर. गुहक किन्नर स्वर्गलोक शेषाद्री नाग तक्षक पिशाच वेताळ सकळादिक जाती पूजेशी तया स्थाना नाना शृंगार करुणी. अनेक भूषण विराजमानी सूर्य शशी विमानी वहनी येता वळंग घेऊनी स्तोत्रे गायन करीती देखा निमृती नित्य करीती अनेका पूजकारणे येती सकळिका. महाबळेश्वर लिंगाशी जे जे इच्छिते मनोकामना पावती त्वरित निर्धारी होत समान नाही क्षेत्र गोकर्ण ब्रह्मांड गोलकात. अगस्त्य सनत्कुमार प्रियव्रतादी राजकुमार अग्निदेव दानवादी ऐरवदले लाधले तवा सर्वठाई. शिशुमारी भद्रकाळी पूजा करीते त्रिकाळी नाग ते गरुड न गिळी महाबळेश्वर दर्शने. रावणादी राक्षसकुळी कुंभकर्ण एर सकळी वर लाधले स्थळी विभीषण पूजितसे. ऐसे समस्त देवकळ सिद्धी दानव सकळ गोकर्णी क्षेत्रा महिमा आराधिती आराधिती नानापरी लिंग स्थापिते आपले नामी असे ख्याती तया नामामी वर दिधले अनेक गामी. चत्र चतुर्विध पुरुषार्थ ब्रह्मा विष्णू आपण देखा कार्तिकेय विनायक आपल्या नामी लिंग देखा प्रतिष्ठा केली तये ठाई. धर्मक्षेत्र पाळादी दुर्गादेवी शक्तिवृद्धी लिंग स्थापिले आपल्या नामी. ज्या गोकर्णी क्षेत्रात गोकर्णी क्षेत्र असे गहन लिंग तीर्थ असंख्य जाण पदोपदी असे निर्गुण ऐसे क्षेत्र अनुपम असे सांगो किती विस्तारून असंख्यात तीर्थ जाण. पाषाण समस्त लिंग खून समस्त उदके जाणवी तीर्थ कृतयुगी महाबलेश्वर श्रेत त्रेतायुगी लोहित द्वापारी सुवर्णपीत कलयुगी कृष्णवर्ण झाला सप्त पाताळ खोलू कान उभे असे लिंग आपण.
कलयुगी मृदुहोग दिसे दासी सूक्ष्मरूपाने पश्चिम समुद्रतीरासी. गोकर्ण क्षेत्र विशेषी ब्रह्महत्यादि पातके नाश होतीसी कार्य ऐश्वर्य परियेसा. ब्रह्मादि महापापे परदारादि षट्पापे दुःशील दुराचारी पापे जाती गोकर्णे दर्शने दर्शनमात्रे पुनीत होती समस्त कामार्थ साधिते अति होय तयाची गती गोकर्ण लिंग दर्शने. तये स्थानी पुण्य दिवशी जे जे अर्चिते भक्तांशी तेची जाणा रुद्रवंशी. रायासी म्हणे गौतम एखादी समयी गोकर्णासी जाये भक्तीने मानुषी पूजा करता सदाशिवाची शिवपद निश्चित पावे. आदित्य सोम बुधवारी अमावस्या पर्व भीतरी स्नान करून समुद्रतीरी दानधर्म करावा. शिवपूजा व्रत हवन जप ब्राह्मण संत तर्पण किंचित करिता अनंत पुण्य. गौतम म्हणे रायाशी व्यतिपाताती पर्वणीसी सूर्य संक्रांतीच्या दिवशी महाप्रदोष त्रयोदशी पूजता पुण्य अगम्य होय. काय सांगा त्यांचा महिमा निवाडा होईल अखिल कर्मा ईश्वर भोळा अनंत महिमा पूजन मात्रे तुष्ट तसे. असित पक्ष माघ मासी शिवरात्री चतुर्दशी बिल्वपत्रे वाहिले यास दुर्लभ असे त्रिभुवनात. ऐसे अनुपम स्थान असता न जाती मूर्ख लोक ऐकता शिवतीर्थे असे दुर्लभात. नेनती मूढ बधिर जाना उपोषण दिस जागरण लिंग सनिद्री गोकर्ण स्वर्ग जावया सोपान पद्धती असे परियेसा. ऐसे या गोकर्णस्थानी जे जाती जन यात्रेसी चतुर्विध पुरुषाशी लाधती लोक अवधरा स्नान करुनी स्मरतासी तीर्थ महाबळेश्वर लिंगार्ती पूजा करावी भक्तार्थी पातकनिवृत्ती होय जाणा. ऐशा परी गोकर्ण महिमा प्रकाश केला गौतमी ऋषी ऋषी गौतमा. ऐसा राजा ऐकुनी अप्रिमिता पुसता झाला. त्यावेळी राजा म्हणे गौतमाशी गोकर्ण स्थान निरोपलेसी पूर्वी पावला कोण यापी साक्ष झाली असेल विस्तारुणी आम्हासी सांगावे स्वामी करुणीसी. म्हणून लागला चरणाशी अति भक्ती करुणिया. म्हणे गौतम यावेळी गोकर्ण क्षेत्र महाबळी जाणो बहुकळी अपार साक्षी देखिले असे. गेलो होतो आम्ही यात्री देखिला दृष्टांत विचित्र ते आले तेथे जनमात्र यात्रारूपे करुणिया. मध्यान्हकाळी आम्ही तेथे बैसलो होतो वृक्षयते दुरुनी देखले चांडाळी ते वृद्ध अंध महारोगी शुष्कमुखी निराहारी कृष्ट सर्वांग शरीरे कृमी पडले अघोरी पूय शोणित दुर्घित. कुष्ठरोगी गंडमाळा कफे दाटला असे गळा दंतहीन अतिविह्वळा वस्त्र नाही परिधाना चंद्र सूर्य किरण पडता प्राण जाय कंठधरता शौच व्याधी असे बहुता सर्वांग शूळ महादुःखी विधवा आणि आपण केशवपणी दिसे देखे मुखरमणी क्षणाक्षण पडे धरणी प्राण त्यागा करू पाही ऐसा अवस्था चांडाळाशी आली. वृक्षचयासे देह टाकिला धरणीसी जरू जाहे प्राण आपुला. प्राण त्याजिता तयवेळी विमान उतरे ततेकाळी शिवदूत अतिबळ त्रिशूळ खट्वांगे धरुनिया टंकायुधे चंद्रभाळी दिव्य कांती चंद्रासारखी कवळी किरीट कुंडले मिरविले चतुर्वेग येणे परी विमानी सूर्यसारिखे तेज अतिविचित्र दिसे विरेज आले चांडाळ योनी काज अपूर्व वर्तले तयावेळी. आम्ही पुछिले शिवदूतासी आलेत कवना कार्यासी. दूत म्हणती आम्हासी न्यावया आलो चांडाळीसी. एका दूताचे दूताचे वचन विस्मित झाले आमचे मन. पुनरपि केला त्यासी प्रश्न ऐका राया तू एक चित्त. ऐशा चांडाळिणी पापिणीसी कैसी योग्य विमानीसी नेऊनिया शानासी सिंहासन कैसे योग्य. या जन्म धाराभे इसी पापे पापसंग्रहासी ऐशी पापीण दुर्व्रत इसी केवी न्याल कैलासा. अथवा कधी शिवपूजन न करी शिवपूजन न करी पंचाक्षरी जप नाही केले शिवस्मरण इसी केले न्याल तुम्ही. शिवरात्री उपोषण नाही केले पुण्यदान यज्ञ यागादी साधन नाही केले हिने कधी न करी स्नान पर्वकाळी नेने तीर्थ कवळेवेळी अथवा व्रतादी सकळी केले नाही हिने कधी सर्वांग पूय शोणित दुर्गंधी असे बहुत ऐशी चांडाळी दुर्व्रत कैसी विमानी बैसल्या. अर्चन जन्मांतरेचे म्हणा कुष्ठ सर्वांग तेची खुणा कुमती निघती मुखातून पूर्वजित काय केले. ऐशी पापिनी दुराचनी केवी नेता कैलासपरी योग्य नव्हे चराचरी तुम्ही केवी न्याल ऐसे. गौतम म्हणे रायाशी ऐसे पुछिले दूताशी त्यांनी सांगितला आम्हासी आदते तये चांडाळीची. म्हणे गौतम ऋषीश्वर चांडाळीचे पूर्वापार सांगे तुम्हास सविस्तर असे आश्चर्य परियेसा. पूर्वी हिचे जन्मस्थान ब्राह्मण कन्या ब्राह्मणकन्या असे जाण सौदामिनी नाम असे पूर्ण सोमबिंबासारखे मुख अतिसुंदर रूप इसे. आणि चिंता करीते माता पिता न मिळे सुंदर तिचे उन्मत्त झाली दहा वर्षी मिळून एका द्विजाशी गुणे केले लग्न केले विवाह झाल्यावरी होती तया पतीच्या घरी. क्वचित काळ येणे परी होती नारी परियेसा वर्तता असे पुढे देख तिचे पती झाले दुःख पंचतत्वा पावला तत्काळिक विधिलेख करुनिया. ऐकुनी तिचे माता पिता कन्या आपुल्या घरा आणती तत्वा पतीचे दुःख दुखिता खेद करीते नारी. रूप हिचे अतिसुंदर अतिसुंदर हिचे उपवर झाली पितृगृहासी न मिळे वर तिच्या चिंता करी माता पिता न मिळे सुंदर तिचे. उन्मत्त झाली दहा वर्षी मिळून एका द्विजाशी गृहे तिचे लग्न केले विवाह झाल्यापरी होती त्या पतीच्या घरी. क्वचित काळ येणे परी होती नारी परियेसा वर्तता असे पुढे देख तिचे पतीस झाले दुःख पंचत्वा पावला तात्काळिक विधिलेख करुनिया. ऐकुनी तिचे माता पिता कन्या घरी आणिता तत्वा पतीचे दुःख दुखिता खेद करीते नारी. अतिसुंदर पूर्वतासी मदे व्याप्त प्रतिदिवशी चंचळ होय मानसी परपुरुषासी देखुनिया गुप्तरूपी क्वचित काळ जारकर्म करीते बाळी प्रकट झाले तत्काळी गोपे नोहक पातक. आपण विधवा असे नारी पूर्ववयासी अतिसुंदर विषयप्रीती असे भारी स्थिर नोहे तिचे मन एक तिच्या पातकासी विदित झाले सर्वांसी. वाळीत केले तियेसी माता पिता बंधुवर्ग शंका होती पाहिले तिची निशंक झाली व्यभिचारासी प्रकटरूपी अहर्निशी रमो लागली नगरात. तिये नगरी एक वाणी रूपे होता अतिलावणी गुणी.
त्याची तिने पूर्व वयस देखुसी झाली त्याची कुलस्त्री तया शूद्र तियाच्या घरी वर्तीतसे ते नारी. ऐसी पापिनी दुराचारी कुळ वैरिणी बेचाळीस श्लोक स्त्रिये कामेन नश्यन्त ब्राह्मणो हीनसेवया राजानो ब्रह्मानंदेन यतया भोगसंग्रहात. स्त्रिया नासती कामवेग ब्राह्मण नासती हीनसेव राज्य जाये द्विजशोभ यती नासे विषयसेवन शूद्रासवे अहर्निश रमत होती अतिहर्षी. पुत्र झाला तियेसी शूद्रगृही असता नित्य मांस आहारी तिची मद्यपान उन्मत्तसी होऊन शूद्रमयीसी होती पापिनी दुराचारिणी. वर्तिता एके दिवशी उन्मत्त होऊनी परियेसी छेदिले वासरू अहरासी मेष पाहुनी पापिनीने छेदुनी त्वयी परियेसी पाक केला विनयेसी शिर ठेविले शिंकयासी. दुसऱ्या दिवशी भक्षावया आपण भ्रमित मद्यपानी जागृत झाली अस्तमनी वासरू पाहे जाऊनी धेनू देहवया लागे वत्सस्थानी असे मेष भ्रमित झाली अतिक्लेश करी पाहतसे शिरास स्पष्ट दिसे वासरू. अनप्त होऊन त्यावेळी शिव शिव म्हणे चंद्रमौळी अज्ञानिनी ऐशी पापी घडली म्हणून चिंती दुरात्मनी. तया वत्सशिरासी निक्षेप केला भूमीसी पती कोपल म्हणूनी परियेसा असित चर्म निक्षेपले जाऊनी सांगे शेजार लोका व्याघ्र वत्स नेले ऐका भक्षिले म्हणून रडे देखा. पती पुढे येणेपरी ऐसी कितीक दिवसांवरी नांदत होती शूद्राघरी पंचतत्व पावले ते नारी नेली दूती यमपुरा घातली तियेसी नरकात भोग भोगी अतिदुःखित पुनरपि जन्मा चांडाळी जात उपजली नारी परियेसा. उपजताची झाली आंधळी विद्रप वर्ण जैशी काजळी माता पिता क्वचित काळी प्रतिपाळती मायावये. उच्छिष्ट अन्न घालती तोंडा स्वजन तिचे अखडा बाळंपरी तयेशी विगडा पोसिताती येणेपरी. ऐसे असता वर्तमानी सर्वांग झाले कुष्ठवर्णी पंचतत्व पावली पिता जननी. दारिद्र्य झाली निराश्रय सर्वांग कुष्ठवर्ण पीडित त्याची अति तियसी स्वजन भ्रात. भिक्षा मागुनी उदर परत रक्षण करी शरीर आपुले येणेपरी चांडाळी वर्तीतसे बहुत काळी. क्षुधेने पीडित सर्वकाळी आपण अंध कुष्ठदेही न मिळे तिसी वस्त्र अन्न दुःखित करीत अतिगहन ऐसे तिचे पूर्वकर्म झाली वृद्ध अतिकष्ट भिक्षा मागे जनासी मार्गी पडून अहर्निशी कधी न भरे उदर तिची. दुःखे विलापे अपार व्याधी असे शरीरासी शोणित पूय परियेसी दुर्गंधी येतसे महादुषी सर्वांग कुष्ठ गळीतसे. ऐसे वर्तता माघ केसी लोक निघाले यात्रेसी महास्तन गोकर्णासी कलत्र पुत्र सहित देख. शिवरात्रीच्या यात्राची येती लोक देशोदेशी चतुर्वर्ण आसपाशी हर्षे येती परियेसा. देशोदेशीचे राजे देखा हस्तिरथ दिसा सहित ऐका येते समस्त भूमांडलिका महाबळेश्वर दर्शनासी ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र येती यात्रेसी विनोद.
समारंभ वाद्यनाद अमित लोक परियेसा किती साहसती गायन करीती धावती नृत्य करीत शिवस्मरणे गर्जना करीत. यात्रा प्रसंगी जन देखा ऐसी महाजन समेत चांडाळी गेली तेथे त्वरित. भिक्षुक असती बाहते तया स्ववे जात असे. येणे परी गोकर्णासी चांडाळी पातली सायसी. करावलंबे महाजनासी भिक्षा मागे करुणा वचना. लोक जाती मार्गात शयन करी आक्रंदन करुण ओढून मागत महाजन लोकासी. पूर्वीची पापे आपण पीडितसे यांची कारणे भिक्षा घाला क्षुधा निवारण म्हणून मागे सकळिका. नेने कधीच वस्त्र प्रावरण धुळीत लोणे आपण क्षुधाक्रांता होतसे मरण धर्म करा सकळासी म्हणे. सर्वांगी रोगग्रस्त वस्त्राविण बागे शीत अक्ष नाही क्षुधाक्रांत धर्म करा सकळीक हो. पूर्वजन्म शतांतरी नाही केले पुण्य एरी याच्या कारणे पंडित भारी धर्म करा सकळीक. येणे परी मार्गात चांडाळी असे याचित ते दिवशी असे शिवरात्री व्रत कोणी न घाली भिक्षा येणे वेळी क्षुधाक्रांत. जठराग्नी प्रदीप्त असे बहुत धर्म करा ऐसे म्हणत पडील मार्गात तेवती पूजसे जाती सकळ जन. त्यात मागे आक्रोदन एक म्हणती हसून उपवास आणि अन्न कैचे हाती होते बिल्वी मंजर घालिती तियाच्या करी आग्रहून पाहू येऊन भक्षण वस्तू नव्हे म्हणून कोपून टिकीती अवसरी जाऊन पडली लिंगावरी. रात्री असता अंधारी अलभक्ष्य पूजा घडली देखा कोणी न घालती भिक्षा त उपास घडला त्या दिवशी पूजा पावली त्या शिवाशी बिल्वमंजिरे शिवमस्तकी. इतके पुण्य घडले तिचे प्रयत्न न करिता परियेसी तुष्टला ईश्वर श्री भवार्णवाकडे केले. येणे परी चांडाळीसी उपास घडला अन्यायासी तेथून उठली दुसऱ्या दिवशी भिक्षा मागावया कारणे. पहिलीची कुष्ठरोग असे अशक्त झाली उपवास चक्षुहीन मार्ग न दिसे जात असे मदमंत. सूर्य रश्मी करुण तिचे दुःख होय असमस पूर्वार्जित कर्मे ऐसी म्हणून दूत गौतमे ऐसी चांडाळीचे कष्टत आली वृक्षायासेमी त्याज पाहून प्राण त्वरित म्हणूनिया आले धावून. पुण्य घडिले इस माजून उपवास शिवतिथी काजे बिल्वपत्र ईश्वरी पूजे घडले रात्री जागरण तया पुण्य करे इचे पाप गेले शतजन्मी हे प्रीतिपात्र ईश्वराचे म्हणून पाठविले आम्हासी ऐसे म्हणते शिव देती शियावरी शिंपुनी अमृत दिव्य पाहून त्वरित गेली ऐका शिवलोका ऐसे. गोकर्णे असे स्थान गौतम सांगे विस्तारून रायासी त्वरित जाई गोकर्णेसी जातीशी तुझे पापे जाती हे सौख्य परत उत्तम गती संशय न धरिते गा म्हणून निरोपी रायासे परम गौतमाचे वचन. राजा मनी दृढ संतुषन त्वरित पावला गोकर्णी क्षेत्र पाप वेगळा जाहला ऐसे पुण्यवान स्थान म्हणून राहिले श्रीपाद आपण सिद्ध म्हणे ऐका कथन नामधारका एकचित्ते. म्हणे सरस्वती गंगाधरू सांगे विस्तारू श्रोते करून निर्धारू एकचित्ते परियेसा. श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वती उपाख्यान सिद्ध नामधारक संवादे गोकर्ण महिमा वर्णम नाम सप्तो सप्तमोध्याय समा समाप्तम. तर मित्रांनो, इथे आपला गुरुचरित्रमधला सातवा अध्याय समाप्त झालेला आहे. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा अध्याय आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री महाकाल.